Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी बघा तुरीच्या डाळीची मस्त अशी आमटी कशी करायची ते पाहणार आहे. ही रस्सा भाजी तुरीच्या डाळीची बनवलेली आहे. बघूनच कळत असेल एकदम झणझणीत आणि चमचमीत एकदम छान अशी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही भाजी बनवलेली आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल एकदम मस्त झालेली आहे. तुम्ही ही भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. मस्त वाट लागते बघा आणि तुम्हाला कळणार पण नाही. ही तुरीची आमटी आपण बनवलेली आहे, छान होते बघा चवीला एकदम चविष्ट. तुम्ही पण करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण तुरीच्या डाळीची आमटी बनवणार आहे. त्यासाठी एक वाटी या वाटीने छोट्या वाटीने तुरीची डाळ घेतलेली आहे आणि इथे मी पाव वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आणि मुगाची डाळ घालायची थोडी म्हणजे छान चव लागते बघा. आता ही दोन्ही डाळी आपण मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता हे स्वच्छ 3 ते 4 वेळा आपल्याला धुवून घ्यायचे आहे. डाळी बघा मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत 3 ते 4 वेळा. आता याच्यामध्ये शिजण्यासाठी पाणी घालून घ्यायचं आहे बघा. तुमच्या अंदाजाने तुम्ही पाणी घालू शकता. इथे मी अंदाजे 2 ग्लास इथं पाणी घातलेलं आहे. आता ही मी कुकरला लावून याच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरला लावलेले आहे बघा. इथे आपली डाळ छान शिजलेली आहे बघा. एकदम मऊसूद अशी डाळ शिजवून घ्यायची. तुम्हाला जर डाळ कमी शिजलेली हवी असेल तर तुम्ही 2 शिट्ट्या करून घेऊ शकता. छान डाळ शिजलेली आहे. मी पातेल्यात काढून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. कुकरच्या भांड्यात आपण डाळ शिजवून घेतलेली आहे, त्यात आपण पाणी घालून यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला जशी भाजी घट्ट पातळ हवी तसं यामध्ये पाणी घालून घ्या. मी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, पण पाणी गरमच घाला म्हणजे भाजीला चव छान लागते बघा. म्हणजे थोडीशी घट्टसरच अशी बनवणार आहे, त्यामुळे पाणी थोडंच घातलेलं आहे गरम पाणी बघा. थोडंसंच वरून अजून थोडं घालते. तुम्हाला घट्ट पातळ जशी बनवायची असेल तसं गरम पाणी घालून घ्या, मिक्स करून घ्या. आता आपण भाजी बनवणार आहे, फोडणी देऊन घेणार आहे बघा. याला तडका देऊन घेणार आहे. त्यासाठी मी ते 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेला आहे लसूण. एक इथे मी टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. इथे आपण तडका देऊन घेणार आहे. तडका पॅनमध्ये मी तेल घातलेलं आहे बघा. 1 ते 1.5 बारक्या छोट्या पळीनं तेल घातलेलं आहे. हे तेल मी मोहरीचं तेल वापरते. तुम्हाला हवं तसं तुम्ही तेल वापरू शकता तुमच्या आवडीने. इथे मोहरीचं तेल थोडंसं कच्चं असतं जास्त, त्यामुळे त्याला जास्त गरम करावं लागतं. धूर येईपर्यंत गरम करू दूध आपण तेल कडकडीत असं गरम करून थोडंसं थंड करून घेतलेलं आहे. त्यामध्ये बघा पाव चमचा इथे मी मोहरी आणि पाव चमचा इथे मी जिरे घालून घेतलेले आहे. छान हे तडतडल्यानंतर कढीपत्ता घालून छान असा कढीपत्ता 1 मिनटं इथे परतून घेतलेला आहे. कढीपत्ता छान परतलेला आहे. त्यामध्ये एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, ते घालून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि टोमॅटो लवकर मऊ व्हावा यासाठी थोडंसं मी यामध्ये मीठ घालून घेते. इथे बघा थोडंसंच मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला.
इथे बघा थोडंसं मीठ घातलेलं आहे याच्यामध्ये, कारण आपण डाळीमध्ये पण मीठ घालून घ्यायचं आहे, कारण तडका द्यायच्या आधीच आपण मीठ घालून घ्यायचं आहे. टोमॅटो आपले चांगले परतते तोपर्यंत आपण डाळीमध्ये मीठ घालून घेऊया चवीनुसार. इथे बघा मी मीठ घालून घेते थोडंसं, बघा या पद्धतीने इथे मी मीठ घालून घेते. तुम्ही अशीसुद्धा बनवू शकता किंवा तुम्ही डाळ काढून पातेल्यात फोडणी देऊन घेऊ शकता, त्याला पण मी वरून तडका देते, पण छान लागते अशी ही डाळ. तुम्ही या पद्धतीने करून बघा. टोमॅटो पण आपले छान असे मऊ झालेले आहेत बघा. आता यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे बघा मी थोडीशी हिंग घातलेली आहे बघा, छान लागते चव, हिंग घाला, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर लसूण घालून घ्यायचं आहे आणि लसूण पण आपल्याला कच्चेपणा जाईपर्यंत 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे टोमॅटो बरोबर. इथे बघा याच्यामध्ये मी लसूण पण घातलेला आहे. लसूण आणि टोमॅटो छान असे आपले परतलेले आहेत. त्यामध्ये आता मसाले घालून घेणार आहे. त्यामध्ये बघा मी पाव चमचा हळद घातलेली आहे, हळद तुमच्या आवडीनुसार घाला. आणि 1 चमचा मी लाल तिखट घातलेला आहे, घरगुती लाल तिखट घातलेला आहे. आणि अर्धा चमचा इथे धनेपूड घातलेले आहे. अजून मसाले तुम्हाला हवे असतील तर घालू शकता. हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मसाले आपल्याला ह्याच्याबरोबर परतून घ्यायचे आहेत. भाजू या पद्धतीने सगळं मिक्स करून 1 मिनटं परतून घ्यायचे आहेत. मसाले 1 मिनटं छान असे परतलेले आहेत. त्यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि कोथिंबीर पण 1 मिनटं आपल्याला याच्याबरोबर परतून घ्यायची आहे, म्हणजे छान चव येते बघा भाजीला. इथे बघा मी गॅसची फ्लेम थोडीशी मोठी केलेली आहे आणि 1 मिनटं छान अशी आपण कोथिंबीर पण परतून घेतलेली आहे. छान असा तडका तयार झालेला आहे. आता गरम गरमच कडक असं आपल्याला छान असं फोडणी देऊन घ्यायची आहे, डाळीवर घालून घ्यायची आहे, म्हणजे छान असा तडका लागला पाहिजे डाळीला. आणि थोडं झाकण ठेवायचं, 2 मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे छान असं फोडणी याच्यामध्ये छान अशी बसते बघा. आता तडका पॅनमध्ये थोडीशी डाळ घालून यामध्ये घालून घ्यायची आहे बघा, त्याला मसाले लागलेले आहेत त्यामुळे याच्यामध्ये थोडीशी डाळ घालून याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि सगळं आपण फोडणी दिलेली आहे तडका तो मिक्स करून घ्यायचा आहे. छान चव लागते बघा, भाजी छान अशी तयार होते. नक्की या पद्धतीने तुम्ही करून बघा, एकदम मस्त अशी चविष्ट अशी भाजी तयार होते. छान भाजी आपली तयार झालेली आहे, बघू शकताय तुम्ही, तुम्हाला वाटणार पण नाही तुरीच्या डाळीची आमटी आहे, मस्त चविष्ट लागते बघा, छान होते बघा. तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मिक्स करून आपण बनवलेले आहे, त्यामुळे एकदम चविष्ट बनते बघा. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने डाळीची आमटी नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.